आज मला एका खूप मोठ्या समारंभात देशाच्या उद्योग जगतातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्वोच्च असा मानाचा पुरस्कार देऊन नावाजण्यात आले. पण हा पुरस्कार फक्त माझा नाहीये. यात एक मोलाचा भागीदार आहे. आज पुरस्कार साजरा करण्यासाठी घरी खास मेजवानी ठेवलेली होती. दोन लहान भाऊ, त्यां बहिणी, त्यांचे परिवार, माझा परिवार आणि आई असे सगळेजण जमलेले होते. ते पुरस्कार घेऊन घरी येण्याची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते. मी आलिशान गाडीतून घरी पोचून दार उघडून आत जाताच सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट करून माझे स्वागत केले. मी मात्र एकदम भूतकाळात गेलो. जेमतेम आठ वर्षांचा असेन. आम्ही भावंड म्हणजे एक मोठी बहीण, दोन लहान भाऊ आणि एक तान्ही बहीण. वडील वीट भट्टीवर मजुरीवर होते. रोज सोळा ते अठरा तास काम करायचे. दुपारी कधी फावल्या वेळात कोणाच्या शेतावर राबायचे. आई पण वीट भट्टीवर जायची आणि दुपारी चपलांच्या कारखान्यावर कामावर जायची. वडील रोज कामावरून येताना दारू पिऊन यायचे आणि ठरल्याप्रमाणे आईला झोडपायचे. मी सगळी भावंड कोपऱ्यात चिडीचूप बसून बघत बसायचो. आई आम्हा मुलांना पाठीत रट्टे द्यायची, तशी वडिलांना का नाही द्यायची, असा कायम प्रश्न पडायचा. मोठी बहीण होती तरी आई माझ्याशी सगळं मन मोकळं करायची. बेस्ट फ्रेंड म्हणतात ना, तसाच होतो मी तिचा. पहिल्या पहिल्यांदा ती काय बोलतीये काहीही समजायचं नाही. मी नुसता हा आणि हो इतकंच म्हणायचो. पण हळूहळू बापूस जसा आजारी पडला तसे परिस्थितीचे चटके जखम होण्याइतपत बसू लागले आणि मग आई पण समजली मला. सगळी भावंड झोपल्यावर माझं डोकं मांडीवर ठेवून डोक्यावरून हात फिरवायची आणि जीवनातलं मर्म सांगायची, भल्या बुऱ्याची ओळख करून द्यायची. ते पत्र्याच्या घरातले, उपाशी पोटाचे, मिणमिणत्या कंदिलातले क्षण मनात कोरले गेले ते कायमचेच. काही क्षण नशीब घडवतात, हेच ते क्षण होते. आमच्याकडे मुलं म्हणजे देवाघरची फुलं समजायचे. ही पाच मुलांची आगगाडी वडील सहा महिन्यात अंथरुणात खिळल्यामुळे थांबली आणि त्यामुळे आईने पण सुटकेचा निश्वास टाकला. गावात डॉक्टर तसे नव्हतेच. त्यामुळे वैदू आणि वेगवेगळे अंध अंगारे धुपारे लावूनच उपचार चालू होते. काही दिवसात वडील निवर्तले आणि सोळा ते अठरा तास काम करणारे ते इंजिन थांबले. आणि त्याचबरोबर फुटकी कवडी की काय आणायचे ती पण थांबली. परिस्थिती आधीच फार हलाखीची होती. आमच्या दुष्काळात तेरावा महिना हा कायमच असायचा. रोज आम्हा पाच मुलांमुळे आईला पोटभर जेवायला मिळाले असेल असे कधी वाटले नाही. आई रोज सर्वांना जेवायला वाढून आम्हाला झोपवायची आणि मग स्वतः जेवायची. कधी कधी माझ्यावर फार प्रेम येई तेव्हा भरवायची. तेव्हा मी मुद्दाम दोन घास तिच्यासाठी कमीच खायचो.
काही दिवसांनी सरपंचांनी माझ्यासाठी जॉबची ऑफर आणली आणि त्या आईला सांगितली. मला काहीच समजत नव्हते. आमच्या आटपाडी वस्तीपासून आठ दहा किलोमीटरवर तालुक्याच्या ठिकाणी बसस्टॉपवरच्या हॉटेलात भांडी धुण्याचे काम मिळालेले होते. पगार चांगला होता. माझा पगार थेट माझ्या आईला घरपोच मिळणार होता. महिन्यातून मला एकदा घरी यायला मिळणार होते. अट इतकीच होती की मला कामाच्या जागी जाऊन राहायचे होते. दोन वेळचे जेवण आणि चहा तिथेच मिळणार होता. आई रडवेली होऊन म्हणाली, जाशील का रे? मी हो म्हणालो. कुठे काय कळत होतं मला. आईने मला घट्ट जवळ घेतले आणि डोक्यावरून हात फिरवून पटापटा मुके घेतले. मला काहीच कळत नव्हतं की आई इतकी का रडते आहे. सरपंच आईला समजावून सांगत होते की याला जाऊ दे, सर्वांच्या जेवणाची भ्रांत थोडी तरी कमी होईल. मग सरपंचांनीच मला हॉटेलवर पोचवून मालकाच्या स्वाधीन केले. मी कळकट कपडे घालून त्या मालकांसमोर उभा राहून सरपंच आणि मालकांचं बोलणं ऐकत होतो. त्यांचं बोलून झालं आणि लगेच सरपंच टोपी सावरत गेले की निघून. मागे माझ्याकडे नुसतं वळून पण नाही पाहिलं. माझे डोळे पाण्याने डबडबून गालांवरून ओसंडून वाहत होते. मी जोरात सरपंचांना हाक मारली. तसा मारक जोरात खेकसला आणि मी दूरवर जाणाऱ्या सरपंचांना सोडून मालकांकडे बघू लागलो. त्यांनी चंदूला मला आत घेऊन जाण्यासाठी सांगितले. चंदूने मला सांगितले की हे तालुक्याच्या बसस्टॉपवरचे चोवीस तास चालू असणारे हॉटेल आहे. त्यामुळे लोक कायम येत जात असतात आणि खरकटी भांडी कधी संपत नसतात. त्याने मला लांबूनच त्या अंधाऱ्या खोलीतल्या खरकट्या भांड्यांचा डोंगर दाखवला. काही काही भांडी तर मी आत बसू शकेन एवढी मोठी होती. आता मला हॉटेलातच कामाला असल्यामुळे जेवायला मिळत होते. पण मला घरी सगळे आणि त्यात आई जेवली असेल की नाही या विचाराने घास गळ्याखाली जात नव्हता. दुसऱ्या दिवशी मला जेवण मिळायला उशीर झाला म्हणून घरी जायला पण उशीर झाला. अरे, मी तर हॉटेलात कामाच्या ठिकाणी राहतो ना, मग घरी जायला कसा उशीर होईल? तर मी माझ्या जेवणातले एक चपाती आणि त्या चपातीमध्ये बसेल असा भात याचा गोळा करून वर्तमानपत्रात बॉलसारखा गुंडाळून दूरवर असलेल्या घरी पळत गेलो होतो. घरापाशी जाऊन खिडकीतून आई दिसल्यावर तिच्याकडे तो चपाती आणि भाताचा बॉल टाकला आणि लगेच परत हॉटेल हॉटेलच्या दिशेने धावत सुटलो. हॉटेलात भांड्यांचा डोंगर उपसायला मालकांच्या नकळत पोचायचेच होते. मला वस्तीवर सर्वांनी पाहिले होते. त्यामुळे आईला वस्तीवर मी येऊन घरात काहीतरी टाकल्याचे कोणीतरी सांगितले असेल व आईने ते उघडून बघितल्यामुळे उलगडा झाला असेल. सुमारे वर्षभर हा घरी जाऊन चपाती देण्याचा नियम चुकवला नाही. चुकला असता तर आईच उपाशी राहिली असती ना. अधूनमधून जसे जमेल तसे आई येऊन मला भेटून जायची. फार कौतुक होते तिला माझे. समजा कोणी तालुक्याला जाणार आहे असे समजले तर त्यांच्यासमोर भाजी भाकरी पाठवायची. त्या आईच्या हातच्या भाजी भाकरीची गोडी आणि मजा काही औरच होती. कितीतरी दिवस पुरवून खायचो ती भाजी आणि भाकरी.
नंतर यथावकाश एकाचे दोन पैसे जोडून वेगवेगळे कामधंदे करून यशाची अनंत शिखरे संपादन केली. पण आईने शिकवलेली श्रद्धा, निष्ठा आणि सचोटी यापासून चार हात कधी केले नाहीत. धंद्यात कधी कोणाला फसवले नाही की बुडवले पण नाही. कायम माझ्यामुळे आणखी चार लोकांचा संसार कसा चालेल हेच ध्येय मनाशी ठेवले. घरातल्या सर्वांच्या टाळ्या संपत नव्हत्या. आईने जवळ येऊन डोक्यावरून हात फिरवला तेव्हा भानावर आलो. मी समजलो होतो काय करायचे आहे ते. बायकोला सांगून वर्तमानपत्र मागून घेतले. त्यात मला मिळालेल्या पुरस्काराची ट्रॉफी गुंडाळली आणि आईच्या पायांवर ठेवली आणि पायापाशी तसाच बसून राहिलो. स्वर्गसुख काय म्हणतात ना, ते हेच असावं.